भूतप्रेत अशी गोष्ट आहे ज्यावर चित्रपट बनवले जातात. भूताच्या गोष्टी मित्रांमध्ये रंगतात. भूतप्रेत असं काही नसतं असं काही लोक मानतात, तर काही लोक भूत असतात असंही मानतात. पण तरीही रात्रीच्या अंधारात थोड्या प्रमाणात का होईना भीती वाटतच असते. ज्या भूताला आपण कधीही पाहिलेलं नाही त्या भूताला आपण का घाबरतो? बहुतेक कधीच पाहिलं नाहीये म्हणूनच. आजची गोष्ट अशाच एका केसची आहे. आसामच्या कोर्टात बऱ्याच वर्षांपूर्वी एक खटला लढला गेला होता. एका व्यक्तीने भूताला मारून टाकलं होतं. आता त्याने भूताला मारलं होतं की माणसाला, ते गोष्टीत आपण पुढे पाहूयात. या खटल्याचा निकाल म्हणजे त्या माणसाला निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं. काय आहे हा खटला आणि त्या माणसानं खरंच भूताला मारलं होतं का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय रंजक गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर ही गोष्ट आहे एकोणीसशे अठ्ठावन्न सालची, ओडिसाच्या बालेश्वर जिल्ह्यातील रासगोविंदपूर गावातली. गावाजवळ एक एरोड्रम म्हणजेच एक छोटं विमानतळ होतं. त्यात काही जुने विमानाचे तुकडे पडले होते. हे एरोड्रम वापरण्यायोग्य राहिलं नव्हतं. डिफेन्स डिपार्टमेंटच्या गॅरिसन इंजिनियरने त्या एरोड्रमच्या देखरेखीची जबाबदारी दोन चौकीदार म्हणजेच दिवाकर आणि गोविंद यांच्यावर सोपवली होती. एक दिवस कोलकात्याचा व्यापारी जगतबंधू चटर्जी रासगोविंदपूर गावात आला. त्याच्याबरोबर त्याचा एक नेपाळी नोकर राम बहादूर होता. जगतबंधू चॅटर्जी विमानाचे स्क्रॅप पार्ट्स विकत घेण्यासाठी आला होता. यासाठी त्यांना काही महिने गावातच राहावं लागलं. एरोड्रमच्या आजूबाजूला जंगलात आदिवासी वस्ती होती, ज्यात संथाल आणि माझी जमातीचे लोक राहत होते. वीस मे एकोणीसशे अठ्ठावन्नचा तो दिवस होता. तेलकुंडी गावातील एक आदिवासी चंद्रमाझी कृष्णचंद्र पात्र यांच्या चहा टपरीवर पोहोचला. तिथे चॅटर्जी आणि राम बहादूरही उभे होते. गप्पा गोष्टी चालू होत्या आणि रात्रीचे नऊ वाजले होते. तेवढ्यात चंद्रमाझी म्हणाला, मी आता परत घरी जाणार नाहीये. हे ऐकून चॅटर्जीने त्याला कारण विचारलं तर त्याने सांगितलं की त्याच्या घराचा रस्ता एरोड्रमच्या जवळून जातो. आता आजूबाजूच्या गावांमध्ये अशा गोष्टी पसरल्या होत्या की त्या एरोड्रमच्या जवळ रात्रीच्या वेळेस भूतं फिरतात. चॅटर्जीच्या मनात भूताला बघण्याची उत्सुकता निर्माण झाली. त्याने चंद्रमाझीला भूत पाहण्यासाठी सोबत चालायला सांगितलं. माझीचं धाडसच झालं नाही. त्यानंतर चॅटर्जीने चहा टपरीवाल्याला कृष्णचंद्रला सोबत चालण्याची विनंती केली. कृष्णचंद्र सोबत चालण्यास तयार झाला. त्यानंतर चॅटर्जी, राम बहादूर, माजी आणि कृष्णचंद्र हे चार जण जंगलातून रात्रीच्या अंधारात एरोड्रमच्या दिशेने निघाले. चालता चालता चॅटर्जीला अंधारात काहीतरी दिसलं. चॅटर्जीने सर्वांना थांबवलं. काही अंतरावर एक प्रकाश त्यांना दिसला. हवा जोरात वाहत होती आणि धुक्यांमुळे त्यांना त्या प्रकाशाभोवती दुधासारखा पांढरट रंग आणि सावल्या दिसल्या. हेच ते भूत आहे असं राम बहादूरला वाटलं. तो त्या प्रकाशाच्या दिशेनं धावला. त्याच्या मागे आणखी दोन जण धावली. राम बहादूर सर्वात आधी त्या प्रकाशाजवळ पोहोचला. प्रकाशाजवळ पोहोचल्यावर त्यानं आपल्या कमरेला बांधलेली खुकरी बाहेर काढली आणि त्या सावल्यांवर वार करू लागला. काही वेळातच बाकी जण तिथे पोहोचले. घाबरलेला राम बहादूर हवेत खुकरी फिरवतच होता. त्याच्या हे लक्षातच आलं नाही की त्याच्या एक वार मागे उभ्या असलेल्या कृष्णचंद्रला लागला.
कृष्णचंद्र जोरात किंकाळला तसं राम बहादूरने खुकरी थांबवली. काही वेळात चॅटर्जी तिथे पोहोचला. त्याने पाहिलं की कृष्णचंद्र सोबत आणखी दोन ते तीन जण किंचाळत आहेत. त्याने नीट पाहिलं तर त्यांना समजलं की ते ज्यांना भूत समजत होते त्या माझी जमातीतल्या काही महिला होत्या. त्या कंदील घेऊन रात्रीच्या अंधारात महुआची फुलं तोडण्यासाठी आल्या होत्या. राम बहादूरच्या खुकरीमुळे त्यातील एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि दोन महिला गंभीर जखमी झाल्या होत्या. राम बहादूरच्या हातून एका महिलेचा खून झाला होता, म्हणून पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याच्यावर भारतीय दंड संहिता कलम तीनशे दोन आणि कलम तीनशे सव्वीस हे कलम लावून गुन्हा दाखल केला होता. ही झाली घडलेली घटना. पण जेव्हा हे प्रकरण कोर्टात गेलं होतं तेव्हा राम बहादूरला निर्दोष मुक्त केलं. राम बहादूरने खून केला होता, साक्षीदार आणि पुरावे सुद्धा होते. मग त्याला निर्दोष मुक्त का करण्यात आलं? त्याचं असं कारण होतं की जे कारण संविधानात सुद्धा लिहिलं होतं. जर व्यक्तीला सत्याची माहिती नसेल तर त्याला माफ केलं जाऊ शकतं. भारतीय दंड संहिता म्हणजेच I P सीचे कलम एकोणऐंशी यामध्ये याचं प्रावधान आहे. जर एखाद्या व्यक्तीने गुन्हा नकळत केला असेल तर त्याला त्या गुन्ह्यात दोषी धरलं जात नाही. याच कायद्यानुसार राम बहादूरच्या प्रकरणात कोर्टाने मान्य केलं की राम बहादूरने भूत समजून जो हल्ला केला त्यात त्याचा उद्देश खून करणं हा नव्हता, त्यामुळे त्याला निर्दोष मुक्त केलं गेलं. मग त्या महिलेचा जीव गेला, त्यात चूक कोणाची? राम बहादूरची, जगतबंधू चटर्जींची की गावात पसरलेल्या भूतांच्या अफवांची? अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.